नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आम्ही इयत्ता सातवी अ चे विद्यार्थी तुमच्या समोर नाटिका सादर करणार आहोत. कवितेची ओळख.
अरे सुधीर, केव्हा आलास? आजच्या प्रवेशाचा शांत कसा?
आजोबा, काव्य प्रतिभा वाढावी म्हणजे काय हो?
कोणी सांगितले रे तुला हे?
आज शाळेत बाईंनी काव्य प्रतिभा वाढण्यासाठी प्रकल्प दिलाय. मला तर ताणच आलाय.
अरे, फार सोपं आहे ते. कविता करण्याची, समजून घेण्याची आपली आकलन शक्ती वाढवणे म्हणजे कविता काव्य प्रतिभा वाढवणे, हेच सांगितलं त्या बाईंनी.
पण मी हे कसं करू?
अरे, काळजी नको करू, आपण सगळे मिळून प्रयत्न करू, म्हणजे तुझी काव्य प्रतिभाही वाढेल आणि कविता करणं, कवितेचं आकलन होणं म्हणजे काय हेही तुला समजेल.
तुम्ही हो काय प्रयत्न करणार?
आपण आजपासून सगळ्यांनी कवितेत संभाषण करायचं, ते तो कागदावर उतरवून घेईल, म्हणजे त्याला कविताही समजेल आणि त्याचा प्रकल्पही पूर्ण होईल.
सुधीर, हातपाय धु आणि दूध घे.
आजी, मी कागद आणि पेन घेतो. आपण आता सुरुवात करू.
घरामध्ये लावते सांजवात, भाजी करते आता कांद्याची पात.
आता म्हाताराचा वाढतो वात, नको भाजी करू तू कांद्याची पात.
कधीतरी कशाला हो, मी सांगितलेल्या भाजी नेहमी देतात खो.
हे माझी सुपर आजी, तुला आवडेल ती कर भाजी.
तू बनव भाजी छान छान चवडी. ए सुधीर, आण रे इकडे दाताची कवडी.
बरं बाई, तुमची इच्छा हाच द्यास भाजी म्हणून तर चवळीची खास.
अगं आई, अगं आई, पटकन खायला दे ना ग गाई. मला ऑफिसला जाण्याची घाई, नाही तर बॉस करू देणार नाही सही.
कसली गाई, कसली सई, आजीनं दिली चपाती दही.
काय बाई कवितेची कमाल, बोलतात नि हसतात, तोंडावर धरून रुमाल.
आता सोडा रे घराचं पास, ऑफिसात जा सावकाश.
मला द्या काठीनी चप्पल, जो कोटाचं जोडून द्या तुटलेलं बक्कल.
तुम्हाला आता समजतच नाही, तोडून ठेवतात काही ना काही.
आई, तुम्ही बाबांवर चिडू नका, रागाचा सोडा तुम्ही एका.
म्हणे रागाचं सोडा आहे का? मी काय घेतलंय कामाचं ते का? शिवणकाम शिकलीस पण बक्कल लावा चुकलीस.
चिडता का हो माझ्यावर, माया करावी सर्वांवर.
तुम्ही आता नका बोलू, भांडण ऐकून येते रडू. लहान तोंडी मोठा घास, करपलेल्या भाजीचा येतोय वास.
बरं का आजोबांना आजी, दूर करू सुधीरची नाराजगी. कवितेत मारेल तो बाजी. आई, आहे का घरात पिठाची सोजी?
धन्यवाद.